तर मित्रांनो, ही आहे bharangichya fulanchi bhaji. कलरफुल फुलं असतात, एकदम मस्त दिसतात.
भारी वाटत.
झाडं बरीच वाढली आहेत. तर ही बघा, एवढी भाजी आपल्याला मिळाली आहे. तर मित्रांनो, हे चवळीचं झाड आहे, केळीचं झाड नाही आहे, पण पानं बघा कसली लांब लचक आहेत.
तयार झाली आपली आता ही bharangichya fulanchi bhaji आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मी आणि आई दोघेजण चाललोय परत एकदा जंगलात आणि आज देखील आपल्याला एक ranbhaji शोधायची आहे आणि आजच्या भाजीचं नाव आहे bharangichya fulanchi bhaji. तर bharangichi bhaji आधी आपण दाखवली आहे कशा प्रकारे ती शोधतात आणि कशा प्रकारे त्याची भाजी बनवतात ते. तर आज आपण bharangichya fulanchi bhaji बघणार आहोत. तर आता आम्ही जंगलात जाऊन भारंगीची फुलं शोधणार आहोत आणि त्यानंतर आई आपल्याला त्याची भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. चला,
ही बघ, ही बघ, ही bharangichi bhaji, ही बघ, पण नेल्या मोडून, हे बघ टाळी सगळी, हे का हे बघ, ही बघ
ही बघा, ही bharangichi bhaji आहे, भारंगीचं झाड आणि याच्यावरती ना इथे फुलं येतात.
त्याची फुलं नेल्या, झेंडू झेंडू येतो याची, घेऊन गेले बघ मोडून त्यांनी.
कोणीतरी घेऊन गेलो,
ही बघ, लय मोडल्या कोणी त्याच्या
भाजीसाठी कोणतरी घेऊन गेलं. तर आता आपण पुढे जाऊया आपल्या काजूच्या बागेत.
केलं तरी आमच्या काय घेतली नाही अरण्य जंगलात, जंगलात जाऊ काय
तिकडे बरीच झाडं आहेत, तिकडे आपल्याला फुलं मिळतील. चला, जंगल झालं ना. तर ही आमची काजूची बाग आहे, झाडं बरीच वाढली आहेत.
जंगल
त्या साईडला एक झाड आहे भारंगीचं, बघूया फुलं आहेत काय. ती बघ. तर मित्रांनो, ही बघा bharangi आणि ही तिची फुलं.
bharangi.
तर मित्रांनो, आपल्याला आता ही फुलं काढायची आहेत.
ही आता मोडून नाही, ही फुला फुलं काढायची, ही अशी अशी काढायची फुलं आणि मग ती चिरायची, चिरून ती उकडत ठेवायची, उकडत ठेवून मळायची आणि त्याच्यात वाटाप घालून चणे नाही तर वाटाणे अशी घालून भातक्या वाटाप कसा आम्ही घालतो भातक्या वाटाप घालून करायची.
किती काढायची? अच्छा, ओके, अच्छा, हां हां,
तो झेंडू येतो
ओके. तर मित्रांनो, ही भाजी आहे ना ती जून नंतर
जुना आता
जुलै ऑगस्टमध्ये तयार होतात फुलं.
ही बघ अशी.
मस्तपैकी वरचा भाग काढलाय आपण आणि याची आता फक्त हे घ्यायची ना गे, फक्त कळे आणि फुला.
पुढे जाऊया. फुला, फक्त फुला फुला
तर इथली फुलं आपण काढली आहेत. आता आपण पुढे जाऊया, अजून कुठे झाड आहे का बघूया.
ती पण होती मारण्याची.
हां, पुढे जाऊन साफ करूया.
गेली का काय?
जंगल खूप वाढलंय.
आता सकाळची मारून मशीन मारून बरी.
साफ करू हव्या. या साईडला एक झाड होता,
हे होती आहे बांधायला.
त्या समोर आहे का?
ह्या बघ, दोन आहेत, दोन आहेत, दोन.
समोर एक हा झाड.
दिसले? ही बघ,
पण पायाखाली बघून चल.
हे जंगल आहे पूर्ण, म्हणून कसं सगळं झालं. इकडे पण होती वाटे.
ही बघा bharangi. तू थांब, मी आणतोय.
हळू जा.
तर ही बघा bharangi, भारंगीची फुलं बघा मस्तपैकी आली आहेत.
तिकडे किती आहे पाहिजे, तिकडे जायला तुम्ही चालू.
दोन भेटले आपल्याला. हे बघा एक आणि इथे एक. चला तिकडे हा काय काढली, कोणतरी घेऊन गेलं.
हे बघ, सगळे घेतच लोक आवडीन खातात रे, आवडतं त्यांना.
ही बघा भाजी. चांगली लागते ना.
थंय थंय बरी लाग.
खालच्या साईडला 2-3 आहेत.
कसं जातलं जंगल मोडून घेऊन येणार.
जातंय.
माका उतरायचं ना चौकात जा.
या साईडला 2-3 आहेत. हे बघा जंगल आहे एकदम. ही बघा, हे कळेच होते बघ, मस्त कळे आहेत थोडे. हा ना. ही बघा मस्तपैकी भाजी मिळाली इकडे आपल्याला. फुलं बघा कसली भारी असतात, निळी निळी. अजून हा काय पुढे? चला इकडे मस्त मिळाली. तर ही बघा एवढी भाजी आपल्याला मिळाली.
भारंगीची तुझ्या गावली तर जमता बावड्याकडे वर बघू जाऊ.
अजून शोधूया. पुढे थोडी अजून भेटते काय बघूया.
ही हा bharangichya fulanchi bhaji ही बघ, छान आहे बघ, कोवळी कोवळी.
पुढच्या झाडाकडे आलोय.
ही बघ मिलियन ही बघ, ही बघ, काय हे लोकांनी होती आता माका ह्याच माहिती होता.
काय म्हणतं, भाजी कोणीतरी नेली. ही बघा तिकडे एक हाता बघ,
आता सगळी मोडून सगळीच नेल्या मोडून.
भाजी कोणतरी घेऊन गेलंय. इकडे एक हा.
लोक खातच आवडीन ही भाजी बाबा. बघा फुलं इली पण मी माप होती एका जाग्यात.
फुलं बघ कसली मस्त दिसतात ना.
ही बघ, कोणी सगळी मोडून दिली. ही बघ वाटव केल्या टाळ बी मोडून आमका
सगळी घेऊन गेला कोणतरी. <laughs> एकच आपल्याला इकडे हे मिळालं. हे बघा
नेल्या कोणी, जाऊन दे.
कलरफुल फुलं असतात, एकदम मस्त दिसतात ना.
भारी वाटतं. छान.
आता इकडून आपण खालती उतरूया.
तो बघूया जंगलात.
तिकडे हा काय झाड?
थंय दिसता का पिवळ्या
दिसता
आता काय रे, दोन दोन असतात बाय.
असत.
नाही.
इकडे ना गवे रेडे येतात
पाती बिती लागला ते म्हाका सांगा तुमच्या काजीसाठी बाय असते तसं कळाक नाही गावाचं म्हाका पाती लागली.
असतात. मागे एक दोन वेळा होते गवे. इथे 2-3 आहेत, हे बघ वेली आहेत पण. हे बघ पकड,
भारी आहे रे, मस्तच.
हे अडकलं.
छान पोवळे पण.
तर पावसाळ्यात जंगलात आल्यावरती ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळतात. तर इकडे हे बघा जांभळ्या कलरचं दिंड्याचं फूल आणि या फुलांवरती बरीचशी फुलपाखरं देखील येतात. मगापासून आपल्याला 2-3 फुलपाखरं देखील दिसली. आणि हे समोर जे झाड दिसतंय ते केळीचं झाड नाही आहे, ते आहे चवळीचं झाड, बरोबर ना?
होय होय,
चवळीचं झाड सेम केळीसारखं दिसतं, म्हणजे पानं अशी लांब लचक असतात पण ते उंच नाही वाढत. आणि त्याला बोंड पण येतं पण ते छोटं असतं, पण हे केळ नाही आहे. हे बघा, हां खातात पण हे जंगली झाड आहे ना.
बोंड खातात ते, बोंड खातात. हो, जंगली असलं तरी बोंड खातात.
ओके, जंगली झाड आहे.
आपल्या घरच्या केळ्यांचा असतं तसंच असतं, मोठं असं गोल येणार खातात लोक आवडीने.
हां ओके, पान बघा केवढं मोठं आहे, चवळीचं झाड.
केळीपेक्षा मोठा आपण.
हा ना. तर मित्रांनो हे चवळीचं झाड आहे, केळीचं झाड नाही आहे, पण पानं बघा कसली लांब लचक आहेत. चला मित्रांनो, भाजी काढून झाली आहे आपली, बरीच आपल्याला फुलं मिळाली आणि पिशवीत पण आहेत ना, पिशवीत पण आहेत.
हो,
तर आता घरी जाऊन याची भाजी कशी बनवतात ते बघूया. तर मित्रांनो घरी पोहोचलो आहे आणि आपल्याला एवढी सारी भाजी मिळाली आहे. तर आता काय करायचं आहे?
हे आता काढायची अशी कळी, ही अशी अशी काढून धुवायची.
अच्छा, म्हणजे फक्त कळे आणि फुलं घ्यायची काय?
बाकी नाही, पानं नाही घ्यायची, येत एवढंच घ्यायचं, बाकी काहीच नाही.
अच्छा, देठ नाही घ्यायचं,
असं पुढची पुढची
फक्त फुलं आणि फळं काढते. फळं म्हणजे कळे काढते,
कळी आणि फुलं ही काढून धुवायची अशी.
नंतर धुवायची काय? आत्ता आपण धुतली नाही आहे भाजी, कारण नंतर धुवायचीच आहे हे सगळं काढून झाल्यावरती.
आता नाही, काढून झाल्यावर नंतर उकडत ठेवायची.
ओके, तर ही बघा एवढी भाजी मिळाली आहे आपल्याला. तर फटाफट आता सगळी काढून घेते.
ही त्यांका आता फुलांनी बघ फळां इली बघ बघ अशी.
ही फळं आहेत काय?
ही फळां त्यांची कडक ही नाही घ्यायची.
अच्छा.
एका सगळ्याकच इली बघ, एका सरला या फुलां.
जून झाल्यावरती ना त्याला फळं येतात.
नाही फळं येतात हे काय.
ही हिरवी दिसत आहेत ती, तर ती फळं नाही घ्यायची, फक्त कळे आणि फुलं घ्यायची आहेत ना.
फुला एवढाच
कळे आणि फुलं घ्यायची. तर ही बघा आपल्याला एवढी फुलं मिळाली आहेत आणि एवढा कचरा, तर हे घ्यायचं नाही आहे, याची आपल्याला भाजी करायची आहे.
कोवळी. आता हे धुवून घेऊया.
तर आता ही धुवून घ्यायची आहे, परत एकदा आपल्याला उकडायची आहे ना पुढे,
परत उकडत ठेवू काही परत चिरून.
परत पुढे जाऊन आपल्याला उकडायची आहे, तेव्हा पण ती स्वच्छ धुवून निघेल. चला आता भाजी चिरून घ्यायची, बारीकच चिरायची,
ती हातात गावात तेवढी चिरायची.
कारण फुलं लहानच आहेत ना.
फुलं लहानच ना, अशी चिरायची. अगदीच जाड गमतं म्हणून उकडान ती ह्या होतली त्यात गरम.
बरोबर, जास्त नाही मिळाली,
नेल्यानी कोणी काढून
काढून नेली बाकीच्यांनी.
तेच नाही. लई बारीक होती कडे अशी.
हे छोटे कळे आहेत.
अशीच टाकली काय नाही उकाडतली. हे काय लहानच ना.
आता काय करायचं?
ही आता उकडत ठेवायची ही बघ.
आता उकडत ठेवायचं.
पाणी टाकायचं आणि उकडत ठेवायची.
ओके, किती मिनिटं उकडायचं?
10-15 मिनिटात उकळते ती.
10-15 मिनिटं उकडायचं. ओके,
काढूया,
चला भाजी आपली उकडली आहे मस्त.
बंद करूया गॅस. हे आता
गाळून घ्यायची.
गाळून घ्यायची.
भाजीचा कलर बघा कसा झालाय, बदललाय. पाणी घ्यायचं नाही का यात?
नाही पाणी तर अडूक लागतं, अडूक
अच्छा, गरम आहे ना.
हात भाजतंय.
आता काय करायचं?
थंड मळायची आणि पिळून घ्यायची ती थंड झाल्यावर.
अच्छा, पण गरम आहे, थोडी थंड झाल्यावरती ना ही पिळून घ्यायची.
गरम हात धगावते जरा, थंड होऊन दे जरा थांब.
चला आता आपली सगळी तयारी झाली आहे. तर आता या भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते बघूया.
2 कांदे, 1 टमाटो, कढीपत्तो, हळद, मालवणी मसाला, वाटण,
हां, हळद, मालवणी मसालो. वाटणात काय टाकलं?
आला लसूण कांदो टमाटो, कांदो खोबरा, आला लसूण कांदा खोबरा भाजून घेतलं.
भाजून घेतलंय, भाजून मिक्सरला लावलंय. भाजकं वाटण आहे ना,
हे काळे वाटाणे उकडलेले.
उकडलेले काळे वाटाणे.
ही भाजी आपली.
त्याच्यानंतर आपली भाजी मगाशी आपण मळून घेतली ती.
मीठ, तर फोडणीसाठी तेल.
मीठ, तेल लागणार ना. चला आता रेसिपीला सुरुवात करते. सगळ्यात आधी गॅस पेटवून तेल टाकणार काय?
तेल टाकूया आधी.
ओके, तेल
फोडणीसाठी हे तेल टाकूया.
तेल तापल्यावरती कांदा, कांदा थोडासा परतवून झाल्यानंतर टोमॅटो, आता कढीपत्ता, आता हळद, हळद टाकली आहे.
टमाटो, टमाटो मसाला, मालवणी मसाला.
आणि आता मालवणी मसाला ना, आपला मालवणी मसाला
बस.
पाहिजे तेवढा.
आपली भाजी, आपली भाजी
आता आपली भाजी,
वाटाणे
वाटाणे पण लगेच.
उकडलेले असते.
ओके, वाटाणे पण उकडून घेतलेत आपण. हे बघा, वा, अजून जास्त मिळाली असती आपल्याला, पण बऱ्याच जणांनी काढली भाजी.
घेऊन गेली ते. जरासं पाणी टाकूया.
अच्छा, पाणी टाकायचं आणि
वाटाणे
अजून एकदा उकळी येऊ द्यायची. ओके, जरासं पाणी.
जास्त नको.
काय उकाडलेली मीठ.
ते पाणी सुका होया का नंतर?
जरासं सुकू खायचं,
ओके.
जास्त नाही पाणी घ्यायचं. वाटण टाकू काय आत कडील्यावर वाट
वाटण नंतर ना. आता मीठ टाकते.
चवीनुसार. जास्त टाकल्यावर खारट होत ना.
चला झाकण मारायचं आहे आणि थोडा वेळ शिजवायची आहे आणि त्यानंतर आपण वाटण टाकले की आपली भाजी रेडी ना.
तर रेडी
चला मित्रांनो, भाजी मस्तपैकी शिजली आहे.
झाली. आपण वाटण वाटा
आता वाटण टाकायचं. आता वाटण टाकायचं. भाजकं वाटण आहे.
भाजके आता झालं.
वास मस्त येतं,
बरोबर आता चवी लागतं.
मस्त लागतं.
लोक ठेवीतच नाही, सगळे बिर्याणी काढून.
हां, आपण भारंगीच्या पानांची भाजी दाखवली आधी, आता आपण फुलांची भाजी दाखवतोय.
म्हणजे आता फुलांची केळ फुलासारी लागतं ही आता चवी.
ही भाजी आहे ना 2 महिन्यानंतर जून येते, म्हणजे फुलं येतात त्याला जून नंतर, म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट.
केळ फुल म्हणतात ते.
ऑगस्टमध्ये तुम्हाला ही भाजी फुललेली मिळते.
वाटण जास्त झालं का जरासं टाकूया, जास्त नको.
हां, आता
आपलं बस झालं, तयार झाली आपली आता ही bharangichya fulanchi bhaji. ही काय खाक झाली भाकरीसोबत.
मस्त भाकरीसोबत खायची आहे आपल्याला. टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ती.
वास तर छान येतो.
वास मस्त येतो.
फुलांची भाजी. भाजी
चला, आई आपल्याला भाजी आणि भाकरी देते, खाऊन बघूया कशी झाली आहे ती.
वास तर बरं येतात.
तर मित्रांनो, तयार आहे आपली bharangichya fulanchi bhaji. तर खाऊन बघूया कशी झाली आहे ती.
कशी झाली आहे?
मस्त भाजी एक नंबर झाली आहे. जर तुम्हाला कुठे जंगलात अशी फुलं दिसली ना, फक्त झाड ओळखा आणि भारंगीचीच भाजी काढा, तर bharangichya fulanchi bhaji एक नंबर होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, काळजी घ्या.
Bye bye.